राज्यात गेल्या काही दिवसापासून हवामानात सतत बदल होत आहे. पुढील 3 दिवसात राज्याच्या काही भागात हवामान विभागाने पावसाचा अंदाज वर्तवलाय. विदर्भातील जवळपास सर्व जिल्ह्यांसह मराठवाड्यातील अनेक भागात अवकाळी पावसाची शक्यता आहे. आयएमडीने हवामानाबाबत अलर्ट जारी केलाय. आयएमडीने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट करून मध्य भारतात पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. हवामान शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की 26 आणि 27 फेब्रुवारी 2024 रोजी मध्य भारतात पाऊस, वादळ, गारपीट आणि विजांचा कडकडाट होऊ शकतो. हवामान खात्याने मध्य भारतातील राज्यांसाठीही अलर्ट जारी केलाय. फेब्रुवारी महिना शेवटचा आठवडा सुरू असून दुपारी तापमान वाढत आहे, तर सकाळी आणि संध्याकाळी थंडी आणि दुपारच्याला गरमी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे विविध आजारही बळावण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकीकडे आता या दिवसांमध्ये कोरडे वातावरण व शेतीच्या इतर कामगिरीकडे व रब्बीतील काही पिके असताना येत्या काही दिवसात राज्यासह देशातील हवामानात मोठा बदल पाहायला मिळणार असल्याचा अंदाज.